नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात सहभागी झालेली जान्हवी किल्लेकर ही चांगली चर्चेमध्ये राहिली. या शोमध्ये तिने तिच्या व्यक्तिमत्वाने प्रेक्षकांचे मनोरंजन केलं, पण काही वेळेला तिला ट्रोलिंगला देखील सामोरं जावं लागलं. तिच्या कुटुंबाबद्दल देखील बरंच काही बोललं गेलं. आता पुन्हा एकदा जान्हवीने तिच्या कुटुंबियांबाबत एक धक्कादायक खुलासा केला आहे, जो सध्या सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. आम्ही असं ऐकलंय या शोमध्ये जान्हवीला एक प्रश्न विचारण्यात आला की ज्या कुटुंबात तू लग्न केलं आहे अंडरवर्ल्डशी संबंधित आहे का? या प्रश्नाला उत्तर देताना जान्हवीने हो होकारार्थी मान हलवली होती. तिने सांगितलं होतं की तिचे सासरे गुंडांसारखे होते आणि तिचा नवराही गळ्यात भरपूर सोनं घालून फिरायचा. जान्हवी म्हणाली, मी नाही म्हणू शकत नाही, पण होते साधारण असेच होते. माझे सासरे गुंडासारखे होते. सगळे त्यांना भाई म्हणायचे. गळ्यात नेहमी पन्नास तोळे सोनं असायचं. माझा नवरा देखील तेव्हा तसाच होता. आमच्या घरचेही श्रीमंत होते. तसेच ती पुढे म्हणाली, त्यांच्या घरी तलवारी देखील होत्या आणि ते तलवारी घेऊन फिरायचे, इतके ते गुंड होते. पण जेव्हा मी लग्न करून त्यांच्या घरी आले तेव्हा माझे सासरे शांत झाले होते. सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. असं त्यांचं बॅकग्राऊंड आहे थोडासा अंडरवर्ल्डप्रमाणे, असा धक्कादायक खुलासा जान्हवीने या मुलाखतीत केला. जान्हवीच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर ती सध्या स्टार प्रवाहवरील अबोली या मालिकेत इन्स्पेक्टरची भूमिका साकारत आहे. तर याआधी तिने अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे.